लक्षवेधी क्रमांक 4.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, नर्मदा कराराच्या नुसार या ठिकाणी 11 TMC पाणी हे महाराष्ट्र राज्याच्या वाट्याला आलेलं आहे. साधारणतः 45 वर्षापूर्वी हा करार झाला आणि 45 वर्षापूर्वी करार झाल्यानंतर तो आता मागच्या वर्षी संपुष्टात आला. संपुष्टात आल्यानंतर आत्ता या कराराच्या संदर्भामधली काय स्थिती आहे? हा करार पुनरुज्जीवित करण्याच्या संदर्भामध्ये गेल्या काही वर्षामध्ये राज्य सरकारने काय पावलं उचलले? दुसरा प्रश्न आहे की नर्मदा तापी लिंक योजनेचे सर्वेक्षण पूर्ण असून 2017 पासूनचे ते आहे, यास किती कालमर्यादित शासन प्रशासकीय मान्यता देईल? नर्मदा शासन पूर्ण 10.89 TMC पाणी वापरासाठी कालमर्यादित काम करेल का? आणि या ठिकाणी उकई धरणातून 5 TMC पाणी उचलून आदिवासी पट्ट्यास द्यायचे आहे, या उपसा सिंचन योजनांचे सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे, परंतु अद्यापर्यंत या आदिवासी पट्ट्यात पाणी देण्याच्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई आजपर्यंत झाली नाही. तर हे 5 TMC पाणी लवकरात लवकर उचलण्याच्या दृष्टीने आपण काय कारवाई करणार आहात? एक याच्यामध्ये क्लाज आहे की 45 TMC आपला 45 वर्षानंतर आम्हाला हा करार केव्हाही करता येईल, त्यात अशी मुदत घातलेली नाही की किती वर्षामध्ये करावं काय करावं, परंतु त्यामध्ये एक आहे गॅजेट माझ्याकडे आहे की इतर कोण्या राज्यांनी जर हस्तक्षेप केला किंवा त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली तर बाकी आपण अडचणीमध्ये येऊ शकतो. कारण याचा अर्थ असा असतो की 45 वर्षामध्ये तुम्ही पाणी उचललंच नाही, त्यामुळे तुम्हाला गरज नाही आणि त्यामुळे इतर राज्य त्याच्यावर अधिकार मागू शकतात. तर ह्याचे गंभीरता लक्षात घेता या आदिवासी पट्ट्यासाठी हे पाणी उपलब्ध होईल या दृष्टीने शासनाने काय प्रयत्न केले, एवढ्या प्रश्नांचं मला उत्तर पाहिजे.